भाजपला मराठा आरक्षण संपवायचं आहे आणि वाद चिघळवायचा आहे, नाना पटोले. महाराष्ट्रात जातीने जनगणना झालीच पाहिजे. मराठा समाजाला आरक्षण मिळण्याचा पर्याय म्हणजे जातनिहाय जनगणना. भाजपचे मूळ असलेल्या संघानेच काल जातीनिहाय जनगणनेला विरोध केला. म्हणजेच भाजपला मराठा आरक्षण संपवायचं आहे आणि वाद चिघळवायचा आहे. भाजपने सांगितल्यानुसारच भाषण काल मुख्यमंत्री यांनी सभागृहात केलं. मनोज जरांगे पाटील काय बोलतात यापेक्षा आमची संविधानिक भूमिका महत्त्वाची आहे.
कास्टच्या बाबतचं एक संविधानिक धोरण आहे आणि संविधानिक व्यवस्था आहे. काल मुख्यमंत्र्यांनी स्वतः सांगितलं की समजा कास्टचं जसं कुणबी आहे आणि त्याला आपण मराठा, मग तिकडे त्याच्या आजोबा पण मराठा असेल तर ती कास्ट बनू शकत नाही, अशा याच्यावर गुन्हा दाखल केला जाईल, हे काल माननीय मुख्यमंत्र्यांनी पण आपल्या भाषणामध्ये विधानसभेत सांगितलेलं आहे. त्यामुळे जरांगे पाटील काय मागणी करते हा विषय नाही. मूळ प्रश्न आहे की आरक्षणाच्या प्रश्नामध्ये जी भूमिका काँग्रेसने घेतली, आम्ही पण काल ती विधानसभेत मांडली की जातीनिहाय जनगणना हाच आरक्षणाचा एक पर्याय आहे. पण भाजपचं मूळ असलेलं संघ त्यांनी कालच जातीनिहाय जनगणनेचा विरोध केला. म्हणजे भाजपला खऱ्या अर्थानं हे आरक्षण संपवायचं आहे, या पद्धतीचा वाद महाराष्ट्रामध्ये चिघळवायचा आहे आणि त्याच आधारावर काल मुख्यमंत्र्यांनी तो जो ड्राफ्ट बीजेपीने संघाने तयार करून दिला ते भाषण काल माननीय मुख्यमंत्र्यांनी केलेलं आहे. त्यामुळे जरांगे पाटील काय म्हणतो हे महत्वापेक्षा आमची संविधानिक व्यवस्था ही सगळ्यात महत्त्वाची आहे. त्यामुळे त्या पद्धतीची ही कारवाई व्हावी ही भूमिका काँग्रेस पक्षाची आहे.
सर, ओबीसी मधून आरक्षणाची मागणी न करता मराठा समाजाने आर्थिक दुर्बल घटकातून मागणी करावी असं चंद्रकांत पाटील म्हणतात.
माझा मूळ प्रश्न तोच आहे ना, आखरी याला थर्मामीटर जो असतो आर्थिक, शैक्षणिक आणि सामाजिक जे दुर्बल असतात याला जातीनिहाय जनगणना हाच पर्याय आहे, त्याला दुसरा पर्याय नाही. ही जी शिंदे समिती बनवून हे फक्त कुणबी प्रमाणपत्र आहे का हे तपासण्याचं काम जे केलं जातं हे थातुरमातुर व्यवस्था आहे. खऱ्या अर्थानं परमानंट या पद्धतीचा सोल्युशन काढायचं असेल सरकारला, आणि नुसतं मराठा आरक्षणाचंच नाही बोललेत मुख्यमंत्री, अनेक जाती महाराष्ट्रामध्ये आरक्षणासाठी प्रतीक्षित आहेत, त्यांचे आंदोलन चालू आहे, त्याही जातीला आम्हाला आरक्षण द्यायचं आहे असं मुख्यमंत्र्यांनी म्हणालेत. याचा अर्थ या सगळ्या पर्यायाला एकच आहे तो पर्याय, आणि तो संविधानिक पर्याय जो आहे तो जातीनिहाय जनगणना सरकारने करावं आणि हे सगळे सोल्युशन त्याच्यातून बाहेर येतो आणि महाराष्ट्र ही जी आग महाराष्ट्रामध्ये लावण्याचं काम सरकार करते ते आपोआप थांबते.
सर.
आज तर दिल्लीवारी आहे, आज मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री.
दिल्लीला चाललेले आहेत, अमित शहाला भेटणार, कांदा विषय असतील, अनेक विषय असतील.
कांदा शेतकऱ्यांचा खराब झाला, इतके दिवस काय करत होते हे लोक? यांचं डबल इंजिनचं सरकार सांगतात आहे. मी अनेक बाजार समितीची, मग लासलगाव बाजार समिती असेल, नाशिक जिल्ह्याच्या अनेक बाजार समिती असतील, पुणा जिल्ह्यातल्या जिथं कांदा मोठ्या प्रमाणात येतो, मी सगळ्या बाजार समितीची माहिती घेतली. 4-4, 5-5 दिवस शेतकऱ्यांचा कांदा ट्रॅक्टरमध्ये, गाड्यामध्ये भरला राहिला, तो खराब झाला. याचं नुकसान भरपाई कोण देणार? हे सरकार शेतकरी विरोधी आहे, भाजप शेतकरी विरोधी आहे, हे स्पष्ट होते आहे. त्याच्यामुळे हा दिखावा त्याच्यासाठी नाही, काहीतरी दुसरी हाजरी असेल. अजून महाराष्ट्रातून आता डायमंड उद्योग गेलो, अजून काही उद्योग पाठवायचा असेल त्याच्याबद्दलचा विचारविमर्श करायला ते चालले असतील असं आम्ही म्हणू.
जे उद्योग बाहेर गेले त्याचा पूर्ण अहवाल आज सरकार मांडणार आहे का? कोणते उद्योग आहेत, कोणते उद्योग बाहेर गेले?
कशाला महाराष्ट्राच्या जनतेच्या जखमेवर मीठ चोळायला सरकार निघालेलं असेल? तुमचं पाप आहे, तुमचं पाप तुम्ही करताय हे जनता समजत आहे. केंद्रामध्ये बसलेले जी गुजरात लॉबी आहे त्या लॉबीच्या आधारावर महाराष्ट्रातले उद्योग गुजरातमध्ये चाललेले हे स्पष्ट आहे.
आटपाडी येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बचत भवन इमारतीची देखभाल, दुरुस्ती, साफसफाई व सदर इमारतीचा सामाजिक कार्यासाठी वापर होण्याबाबतचे निवेदन दिनांक 9/6/2023 रोजी समस्त आंबेडकरी समूहामार्फत माननीय गटविकास अधिकारी वर्ग 1 पंचायत समिती आटपाडी जिल्हा सांगली तसेच माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी.
त्यामुळे ही नौटंकी सरकारने करू नये.